हॅलो गाईज, तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही निघालो होतो, आज गुरुवार होता, तर निघालो होतो स्वामी समर्थांच्या मठात जाण्यासाठी. तर मस्त असं ऊन गेलं होतं, त्याच्यानंतर खूप छान असं थंडावा वाटत होता. तर म्हटलं चला शूट करून घ्यावं फटाफट. त्याच्यानंतर आम्ही निघालो. इथं बघू शकता किती चांगलं वातावरण वाटत होतं. कधी पाऊस येतो देवाला माहिती, लवकरच येईल आपल्या इथे पण. आता मे जायचा अजून बाकी आहे. तर निघालो, मठात पोचलो आणि मनात आलं होतं अरे यार आरतीला थांबावं लागतं की काय. आणि नेमकी बोलतात ना, अशक्य ही शक्य करतील स्वामी. फायनली आरती मिळालीच मला. त्याच्यानंतर आरतीसाठी बराच टाईम गेला. त्याच्यानंतर दर्शन घेतलं आणि आम्ही निघालो.
साईनाथ महाराज की जय. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे निवलागा. जय देव जय देव धन्य वेणुनाद अणुक्षेत्र पाडा सुवर्णाची.
आलो घरी. त्याच्यानंतर सासूबाईंची फरमाईश होती, त्यांना खायची होती कैरीची चटणी वाटून आणि भाकरी. तर मला आला होता प्रचंड कंटाळ, पण काय करणार, बऱ्याच दिवसांनी त्यांनी सांगितलं काहीतरी बनव मनापासनं. तर मी फटाफट सुरुवात केली. सगळ्यात आधी खोबरं कापून घेतलं, त्याच्यामध्ये टाकली मस्त बारीक अशी चिरून कैरी. कैरीनंतर हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लिंबू, साखर, मीठ हे असं टाकून मी काहीतरी बनवली आणि खूप टेस्टी असं चटणी होणार होती. तर थंबनेलवरनं कळालंच असेल तुम्हाला आजचा ब्लॉग कसा असणार आहे. स्पेशली सासूबाईंसाठी बनवली चटणी. तर चटणी आणि भाकरी त्यांची खायची इच्छा होती, तर म्हटलं जाऊ दे बनवून देऊया आपण, कारण बऱ्याच दिवसांनी तिची मनापासून इच्छा झाली होती काहीतरी खायची. कारण तुम्हाला माहितीच आहे की त्यांची तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळे मग मी त्याचं मन नाही मारलं, मी बनवून दिली त्यांना. पण मला खूप जास्त बॅक पेन होत होता आणि चक्कर पण येत होती, तरी मी म्हटलं जाऊ दे, आपलं दुखणं काय हे चालूच राहणार आहे. आणि प्रत्येक बाईचं असंच असतं यार, स्वतःचं काय हेच नाही, म्हणजे आयुष्यभर तिला राबावंच लागतं. कधी कधी वाटतं यार पोरीचा जन्म म्हणजे आयुष्यभराचा स्ट्रगलच असतो का, कधीतरी तिने तिच्यासाठी वेळ काढावा की तिने तिच्यासाठी जगावं. पण नाही, जर आपली फॅमिली आनंदी असेल तर आपण आनंदी राहू, असं करत विचार करत मी माझ्या स्वयंपाकाची सुरुवात केली. म्हणजे डिन डिनरची सुरुवात केली होती मी. त्याच्यानंतर खिचडी बनवणार होती, आज गुरुवार होता, नॉनव्हेज तर खाणार नाही गुरुवारी, आम्ही नॉनव्हेज जरा पण खात नाही. तर इथं टमॅटो, कांदा, बटाटा, मुगाची डाळ आणि तांदूळ भिजून ठेवलं होतं खिचडी बनवण्यासाठी. एकीकडे भाकरीचं पीठसुद्धा हे भिजून ठेवलं होतं. त्याच्यानंतर का त्याच्यामध्ये लिंबू टाकला. मस्त असं माझ्याही तोंडात पाणी येत होतं की चटणी. पण मग गाईज, लसूण असल्यावर मी चटणी खात नाही. मला सहसा हा लसूण जास्त आवडत नाही. पण असं म्हणतात की garlic is very good for health. तर इथे बघू शकता नाचणी आणि बाजरीचं पीठ होतं, ते दळून आणलं होतं कारण त्यांना नाचणीचीच भाकरी द्यायची होती. तरी ते व्यवस्थित असं मी मळून घेतलं आणि झटपट अशी माझी कामाची सुरुवात केली. तर बऱ्याच दिवसांनी माझे ब्लॉग्स येतात, तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काय वाईट वाटत असेल तुम्हाला की नाही बाबा या गोष्टी नाही दिसल्या पाहिजेत, तर सगळ्यात आधी जेव्हाही तुम्ही काम करताय तर स्वतःच्याही स्वतःवर पण असंच लक्ष द्या. तर मी दमले होते, गरमी प्रचंड होत होती आणि किचनमध्ये आपल्या सगळ्या बायकांना असं वाटतं की आगीच्या धुरीत सोडल्यासारखं. तर तसं झटपट अशी मी चटणी वाटायची तयारी केली, कारण वाजले होते साडेआठ आणि उशीर झाला होता मठातून यायला. तर मग मी नंतर विचार केला, स्वामी आहेत ना, सगळं काय सांभाळून नक्कीच घेतील. तर तसं मी सुरुवात केली कामाची. त्याच्यानंतर खूप मनात काही गोष्टी येतात गाईज, की तुमच्या सगळ्यांसोबत बोलताना मला एवढं छान वाटतं. तर कुठे ना कुठे काही गोष्टी अशा हे पण होतात. एकीकडे कुकर ठेवला होता, त्याच्यामध्ये मी ब-, दुपारची जी भाजी होती वरण भात, हे मी गरम करायला घेतलं होतं, कारण सासऱ्यांना मला भात डाळ भाजी असं द्यायचं होतं, तर त्यांना ते दिलं गरम करून. त्याच्यानंतर मी खिचडी एका बाजूला भाकरीची तयारी करायला घेतली, एकीकडे मी खिचडीची तयारी करायला घेतली. तर खिचडीमध्ये मी टाकणार होती तर चिकन क्यूब मॅगी मसाला जो मी तुम्हाला दाखवलेला, खूप छान खिचडी बनते आणि झटपट झटपट बनते खिचडी. तर मला असं वाटत होतं की तुम्ही सगळ्यांनी पण एक खिचडी ट्राय करावी, खूप छान लागते दहीसोबत. तर त्याच्यानंतर माझा मसाला शोधण्याचं काम, हे बघा हा मॅगी मसाला. तर तुम्हाला कोणाला हवा असेल तर मी त्याचं पिक शेअर करेन, तर मला नक्कीच कमेंट करा, खूप टेस्टी लागते. त्याच्यानंतर मी फटाफट असं चिचून बिचून खिचड्या बनव खिचडी बनवली. तर आज खिचडा भात खायचा होता, त्याच्यामुळे मला जास्त नॉनव्हेजच आवडतं गाईज, काय बोलायचं तुम्हाला. तर मी झटपट अशी तयारी सुरू केली आणि केलं सगळी कामं. दमले खूप होती, तोंडावरून वाटतच असेल तुम्हाला. आता बरेच लोक असे बोलतात काय व्हिडिओ दाखवतात घराची कामं करताना हे ते, अरे पण आम्ही हे दाखवतो तर तुम्हाला त्याच्यावरनं मोटिव्ह मोटिव्ह भेटत असेल ना, आणि कुठेतरी तुम्हालाही वाटत असेल की मीही अशी झटपट कामं करावी. तर गाईज मला असं तुम्हाला कोणाला दाखवायचंही नाही, पण माझं जे रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करावं ही कायम माझी इच्छा असते. आज बऱ्याच दिवसांनी मी म्हणजे आधी मी ब्लॉग टाकत होते तेव्हा मला एवढा छान प्रतिसाद तुम्ही दिला, तर मला वाटलं आता ब्लॉगिंग स्टार्ट करावं पुन्हा एकदा. तर झटपट अशी भाकरी बनवायला घेतली. भाकरी बनवत बनवत तुमच्याशी बोलता बोलता खूप छान वाटतं मला की माझं सगळं दुखणं निघून जातं, की माझी यूट्यूब फॅमिलीबरोबर बोलून मला बरंच काही आयुष्यात काही गोष्टी कमवायच्या आहेत. त्याच्यामुळे तुमची तुम्ही जर मला साथ नाही दिली तर ते कधीच शक्य होणार नाही.
तुम्ही आणि माझ्या स्वामी समर्थांनी. आणि इथे बघा, मस्तपैकी अशी भाकरी रेडी झाली होती. छोट्या छोट्या भाकऱ्या बनवल्या जेणेकरून त्यांना सॉफ्ट आणि इझी त्यांना वाटाव्या खायला. आणि मग त्याच्यानंतर कुकरसुद्धा उघडला आणि सासऱ्यांचंसुद्धा एकीकडे ताट लावलं मी, तर त्यांनासुद्धा वाढलं, कारण ते पण बिचारे बराच टाईम झाला उपाशी होते माझ्यामुळे. तर मी झटपट असं काम करून घेतलं आणि चटणी तर मस्त टेस्टी यमी स्मेल आलेला त्याच्यामधनं, पण मी नाही खाल्ली, मला जास्त तिखट नाही चालत आणि सासूबाईंना तिखटच लागतं, तिला स्पायसी खूप लागतं जेवण, तेवढंच स्पायसी मला बिलकुल चालत नाही, कारण मला हायपर ॲसिडिटीचा त्रास येतो. इथे एका बाजूला भाकरी करता करता सासऱ्यांचं ताटसुद्धा वाढलं, त्यांना भाजी, डाळ, भात, चटणी असं त्यांना वाढून घेतलं. सासूबाईंना चटणी आणि हे फायनली त्यांना वाढून झालं माझं. तर आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.